Mhada लोकसभेसाठी इच्छुक असल्याचा पुनरुच्चार Aniket Deshmukh आंनी केलाय. भाजपचे उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकरांविरोधात जनतेच्या मनात रोष आहे, त्यामुळे मविआसाठी इथे चांगलं वातावरण असल्याचे Aniket Deshmukh आंनी म्हटलंय. येत्या दोन दिवसात निर्णय घेणार असल्याचं Sharad Pawar यांनी सांगितल्याचं त्यांनी म्हटलंय.
Sharad Pawar आंच्या भेटीला डॉक्टर Aniket Deshmukh आले होते. स्वतः आपल्यासोबत Aniket Deshmukh आहेत. काय नेमकी भेट झाली तुमची?
Mhada संदर्भात चर्चा केली, Mhada लोकसभा संदर्भात आम्ही चर्चा केली आणि एकंदर संपूर्ण आढावा त्यांना Mhada च्या मतदारसंघामध्ये असलेला लोकांचं मत हे मी त्यांना चांगल्या पद्धतीने सांगितलं, समजून काय आहे ग्राउंड रिपोर्ट, आणि अशा चर्चा चालल्या आणि त्यांचं सकारात्मक आहे. आम्ही स्वतःही इच्छुक आहोत Mhada मध्ये.
मोहिते पा मोहिते पाटील देखील त्यांच्या विरोधात उतरलेले आहेत, याचा नेमका त्याबद्दल काय चर्चा झाली?
महायुतीतीलच नेते मंडळी त्यांच्यावर रोष आहे, त्यांच्याबद्दल रोष आहे आणि त्यां मागच्या पाच वर्षामधील त्यांच्या कार्यपद्धतीमुळे व्यक्तिशः रोष महायुतीमध्येच त्यांच्याबद्दल आहे. असे एकंदर चित्रण तुम्हालाही स दिसतंय ना, ज जनमानसामध्येही तीच भावना आहे. आणि अशामध्ये महायु महायुती काय त्यांच्याबद्दल मी जास्ती बोलणार नाही, पण महाविकास आघाडी चांगल्या पद्धतीने येतो, त्यांच्या तोडीस तोड चांगला उमेदवार निश्चित देईल.
धैर्यशील मोहिते पाटील तुतारीच्या चिन्हावर लढणार असल्याची देखील चर्चा, याबद्दल काय बोलणं झालं?
मोहिते पाटील आणि आमचं देशमुख कुटुंबियांचं पूर्वीपासूनचे संबंध चांगले आहेत. आबासाहेब असतील, शंकरराव मोहिते पाटलांपासून, विजयदादांपासून आत्तापर्यंत रणजितदादापर्यंत सर्वांचे आमचे चांगले घरगुती संबंध आहेत, त्यामध्ये काही हे नाही. पण आत्ता त्यांची भूमिका ही ते भाजपमध्ये काम करत असल्यामुळे मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही. आत्तापर्यंत त्यांनी काही महाविकास आघाडीमध्ये अधिकृत अशी कोणत्याही त्यांनी येण्याचं कोणतंही विधान नाही केलेलं, त्यामुळे मी त्यांनाही काही त्या त्या संदर्भात काही विशेष बोलणार नाही.
हे कधीपर्यंत निर्णय होऊ शकतो, काय वाटतं तुम्हाला?
येईल त्या एक दोन दिवसामध्ये निर्णय होईल अशी आशा आहे.
नेमकी उमेदवारी कुणाला मिळते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अमोल गवाळेसह जयदीप भगत, ABP Majha, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.